मित्रांनो, समोरचे उमेदवार सांगत असतात, मी काही 2-3 भाषणामध्ये त्यांचं ऐकलं की बाबा राहुरी तालुक्यामध्ये त्यांनी असं गृहीत धरलेलं दिसतं की राहुरी तालुक्यामध्ये आमचं होम ग्राउंड आहे आणि इथून मात्र लीड मिळेल, अशा भाषण मी काही त्यांच्या क्लिप त्या ठिकाणी ऐकल्या. अरे 4 तारखेला तुम्हाला कळेल राहुरी तालुका काय चीज आहे. साहेबांसमोर या ठिकाणी खात्री देतो की राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस सगळं लीड तोडून मला जेवढं विधानसभेचं लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड राहुरी विधानसभा मतदारसंघ देणार आहे. काही कुणी माझ्याबद्दल काही आदेश बिदेश, काही हाच आदेश मी ऐकत असतो, आदेश आला काय. इथं बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उद्यापासून झोकून देऊन काम करून त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या वाडी वस्तीवरती फक्त तुतारी आणि तुतारीच वाजली पाहिजे याची काळजी घ्यायची.